आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचं तक्रारपत्र बघणार आहोत. सो विषय काय आहे तर शाळेच्या सहलीसाठी मिळालेली बस व्यवस्थित नसल्याबद्दल तक्रार करणारे पत्र बस व्यवस्थापक विशाल ट्रॅव्हल्स यांना लिहा. म्हणजे आमच्या शाळेची जी पिकनिक गेली होती त्याच्यासाठी जी तुम्ही बस दिलेली होती ती बस काय होती तर चांगली नव्हती. तर त्याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम होते हे आपल्याला कोणाला सांगायचं आहे, जी ट्रॅव्हल कंपनी आहे म्हणजे ज्यांच्याकडून आपण ट्रॅव्हल्स घेतली होती त्यांना आपल्याला हे लेटर लिहायचं आहे. पहिल्यांदा येणार आहे आपल्याला ॲड्रेस, दिनांक येणार आहे आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर प्रति, तर आपण कोणाला पत्र लिहितोय, व्यवस्थापक. कोणते व्यवस्थापक आहेत तर ते विशाल ट्रॅव्हल्सचे आहेत. आता हे कुठे आहे, औरंगाबाद. त्यानंतर येणार आहे आपला pin code number. So pin code number हा नेहमी सिक्स डिजिटचा असतो, म्हणजे सहा अंकी असतो. त्यानंतर विषय लिहायचा आहे. विषय काय आहे तर सहलीसाठी मिळालेली बस व्यवस्थित नसल्याबद्दल तक्रार करणारे पत्र. म्हणजे आम्हाला जी बस दिली होती तुम्ही पिकनिकसाठी तर ती काय होती तर चांगली नव्हती, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय अडचणी आल्या हे आपल्याला लिहायचं आहे, त्याबद्दल आपल्याला कंप्लेंट करायची आहे. पहिलं लिहिणार आहोत महोदय. महोदय का, कारण ते जेंट्स असतील त्यामुळे तिथं आपण महोदय लिहिणार आहे, आणि जर लेडीज किंवा मॅम असतील तर आपल्याला तिथे येणार आहे महोदया. सो आपलं नाव लिहायचं आहे. मी अनय देशपांडे, विद्यानिकेतन हायस्कूल औरंगाबाद या शाळेचा सहल प्रमुख या नात्याने पत्र लिहित आहे. सो लेटर कोण लिहितंय तर शाळेचा जो सहल प्रमुख आहे, पिकनिकचा जो हेड असतो, जो मुलगा सगळ्या गोष्टी मॅनेज करत असतो, तो काय झाला पिकनिकचा प्रमुख, म्हणजेच काय झाला सहल प्रमुख झाला. त्या नात्यानं हा पत्र लिहित आहे. आता हे लेटर कधीचं आहे तर आठ एप्रिल आठ एप्रिल दोन हजार पंचवीसला ह्यांची सहल गेली होती आणि तो सहलीला जाऊन आल्यानंतर तो लेटर लिहिणार आहे. सो ती डेट नंतरची आहे, म्हणजेच किती आहे तर पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेला आमच्या शाळेची सहल अजिंठा वेरूळ लेणी पाहण्यासाठी गेली होती.